ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. जनसंपर्क कार्यालयाची स्थापना ही फक्त एक प्रशासकीय गरज नसून लोकांशी जोडणारा एक विश्वासाचा दुवा आहे. कोणताही विषय हाती घेतल्यानंतर त्याचा पूर्ण अभ्यास करून त्या समस्येचं निवारण करणारे व्यक्ती म्हणजे डॉक्टर अजय दुधाणे आहेत. या कार्यालयाच्या माध्यमामधनं ते नक्कीच नागरिकांच्या समस्या सोडवत प्रशासन आणि जनता यांच्यामधील नातं मजबूत करतील असं मत आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी व्यक्त केलं. छत्रपती शिवाजीनगर मॉडेल कॉलनी इथे पुणे शहर एन जी ओ आघाडी अध्यक्ष तसेच छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघाचे सरचिटणीस डॉक्टर अजय दुधाणे यांच्या प्रभाग क्रमांक बारा छत्रपती शिवाजीनगर मॉडेल कॉलनी जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी भाजप शहराध्यक्ष धीरज घाटे, नगरसेविका स्वाती लोखंडे, आदित्य माळवे, रवींद्र साळेगावकर, शैलेश बडदे, आनंद छाजेड, सचिन वाडेकर तसेच श्याम सातपुते, समाधान शिंदे, संदीप काळे, सचिन मानवतकर, हेमंत डावी, किरण ओरसे, दत्ता सोनार, दीपराज चव्हाण, सूरज नाईक, अमित शिंदे यांच्यासह इतर पदाधिकारी आणि नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी नागरिकांसाठी मतदान कार्ड आणि आधार कार्ड दुरुस्ती योजनाचा देखील शुभारंभ करण्यात आला.
अजय दुधाणे हे भारतीय जनता पार्टीचे खूप जुने कार्यकर्ते आहेत, खूप समर्पित कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी आज इथे जे जनसंपर्क कार्यालय सुरू केलं आहे, मला पूर्ण विश्वास आहे की या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून या परिसरातील नागरिकांचे जास्तीत जास्त प्रश्न हे सोडवले जातील, कारण त्यांची तशी ती जी सद्भावना आहे की या आपल्या परिसरात समरसता असावी, आपल्या परिसरातले प्रश्न हे जिद्दीने फॉलोअपने सोडवावे, आणि त्याच्यासाठी जी काही एक सेटअपची गरज होती मला असं वाटतं आज ती पूर्ण झाली आणि नक्कीच या कार्यालयाच्या माध्यमातून खूप मोठी सेवा लोकांची या भागात.
याच्या वेळ वेळ म्हणजे याच्या अगोदर व्हायला पाहिजे होतं कार्यालय काही.
<laughs> नाही नाही, मला वाटतं प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते आणि ती योग्य वेळ आल्याशिवाय ते कार्य सुरू पण होत नाही. त्यामुळे मला वाटतं की अतिशय योग्य वेळी त्यांनी काम सुरू केलं आणि एवढ्या वर्षाचा अनुभव आहे. कसं असतं, कार्यालय चांगलं चालवण्यासाठी, कारण मी सुद्धा कार्यालय चालवतो, त्याला तुम्हाला त्या कार्याची खूप जास्ती अनुभव असणं सुद्धा गरजेचे आहे, जेणेकरून तुम्ही अजून आत्मीयतेने करता. तर मला पूर्ण विश्वास आहे की योग्य वेळी त्यांनी कार्यालय केलं आणि चांगल्या पद्धतीने कार्यालय चालवलं.
तुम्ही कशा प्रकारे ताकद देणार आहे?
हा,
तुम्ही कशा प्रकारे ताकद देणार आहे?
मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीचे जे आम्ही सगळेजण या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जी आम्ही सेवा करतोय ही ह्याच्यापेक्षा मोठी राष्ट्र सेव सेवेची जी संधी आहे ती दुसऱ्या कुठल्या पक्षात नाही आहे. त्यामुळं ऑलरेडी आमच्याकडे भाजपचा झेंडा आहे, म्हणजे भाजपचा एक ओळख आहे की भाजपचे कार्यकर्ते, भाजपचे नेते, त्यामुळे आमच्याकडनं समाज राष्ट्र माणूसची भाजपच्या माध्यमातून खूप मोठी सेवा होणार.
मोठी ताकद.
योग्य योग्य वेळ आहे का पालिकेचा?
<laughs> बघा कसं आहे की आपल्या इथे खरंच म्हणजे खूप छान म्हणजे चांगले आत्मीयतेने काम करणारे सर्व सहकारी आहेत म्हणजे त्यामुळं मला अभिमान आहे की अनेक सहकारी ह्या परिसरातून, शिवाजीनगर परिसरातून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांना राजकीय कारकीर्द त्यांची पुढे न्यायची आहे आणि त्यामुळं उलट एवढे चांगले सहकारी असल्यावरती मला असं वाटतं की खूप म्हणजे एक सकारात्मकता निर्मित होती. मी अशा पद्धतीने त्याकडे पाहतो. बाकी जेव्हा पक्षश्रेष्ठी ते निर्णय घेतील ते आपल्याला कळेलच.
जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या हस्ते पार पडलेलं आहे. आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी ज्या शुभेच्छा दिल्या त्या माध्यमातून असेल किंवा इतर आमचे जे पदाधिकारी सर्व आहेत किंवा आप्पांसारखे मार्गदर्शक या ठिकाणी आम्हाला लाभलेले आहेत, या माध्यमातून या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून जेवढ्या जेवढ्या नागरिकांच्या समस्या तर होतीलच, पण आता वेगळ्या प्रकारच्या योजनांचा आम्ही लाभ या ठिकाणी देणार आहोत. आधार कार्ड update असेल किंवा आता जी एकतीस तारखेपर्यंत वाढवून दिलेली लाडकी बहीण योजनेचा ते हे असेल, तो के वाय सी update करायचं ते करायचं त्यांचंही आहे. या सगळ्या अशा वेगवेगळ्या योजना, त्याचबरोबर मतदान कार्ड आणि मतदान कार्डाचं स्मार्ट कार्ड किंवा ह्याच्यामध्ये जे काय आणखी नवीन मतदार नोंदणी जर करायला मिळाली संधी तर त्याच्यात आणखी एक योजना अशा वेगवेगळ्या आम्ही या आमच्या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून आम्ही राबवणार आहोत. पण प्रभाग क्रमांक बारा म्हणून मी काम करत नाहीये, तर शिवाजीनगर मतदारसंघाचं सरचिटणीस, माजी सरचिटणीस म्हणून मी काम केलेलं आहे, एन जी ओ आघाडीचं म्हणून मी काम केलेलं आहे आणि निश्चितपणे ह्या बाबतीत डिसिजन जो होईल तो पक्षश्रेष्ठी जो घेतील आणि त्याच्या बाबतीत प्रभाग क्रमांक बारामधनं मी इच्छुक आहे हे निश्चितपणे आहे. पण त्यासाठी वरचे वरिष्ठ पातळीवरचे नेते, आमदार साहेब, खासदार साहेब, मंत्री महोदय हे बसून जी शिष्टमंडळ जे बसेल ते शिष्टमंडळ जो निर्णय घेईल तो आम्हाला सर्वस्वी मान्य असेल.
अमोल उदमले, सी चोवीस तास, पुणे.